आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Sangli जिल्ह्यातील युथ आयकॉन, हर हुन्नरी अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेला जनाब सलीमभाई अत्तार याच्या रौप्यमहोत्सवी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील कला व आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज नगरीचे मूळ रहिवासी, तिरंगा आर्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, तिरंगा कटलरी सेलचे सर्वेसर्वा, तिरंगा चौक नामकरणचे सूत्रधार, तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक, बहुजन समाज पार्टी मिरज विधानसभा अध्यक्ष, अखिल भारतीय पत्रकार संघटनेचे सांगली जिल्हा प्रतिनिधी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समिती सदस्य, तिरंगा व्यावसायिक संघटना अध्यक्ष, दिल दोस्ती दुनियादारीतला राजा माणूस, राज्यस्तरीय सामाजिक पुरस्काराने सन्मानित कुटुंबवत्सल जनाब सलीमभाई अत्तार यास जन्म देणाऱ्या त्याच्या आईवडिलांचा सन्मान करून रौप्यमहोत्सवी जन्मस्वातंत्र्य दिनाच्या प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर, संपादक Tiranga news maharashtra, जनाब युनुसभाई बागवान, कार्यकारी संपादक Tiranga news maharashtra, प्रतिनिधी महेश मोहिते यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Tiranga news maharashtra.